फूड सेंटर काय बघावं आकर्षक काय आकर्षण काय आहे यावर्षी फूड फेस्टिवल तर कायमच आकर्षण आहे एक आदिवासी लोकांचा रान स्टॉल आहे मला वाटतं ते तेल न वापरता वेगळ्या पद्धतीने रान करतात आणि त्या खायला घालतात तो एक आहे मोदक आहे नंतर मांडे नेहमीप्रमाणे आहे आणि मासे एक चांगला स्टॉल आलाय मुंबई वरून साधना किचनचा एक प्रमुख आकर्षण आहे बाकी मग आमचा सगळ्यात महत्वाचं आकर्षण आमचा शेतकरी आहे यावेळी भीमतरी जत्रा ही सव्वा तीनशे स्टॉल जी आहे त्याच्यामध्ये पं सव्वीस स्टॉल हे शेतकऱ्यांचे आहेत त्याच्यामध्ये जे नामांकन मिळालेले शेतकरी आहे सर्टिफाई माल त्यांनी आणलेला आहे आणि काही शेतकऱ्यांनी खूप सुंदर काम केलेलं आहे याच्यामध्ये घेवडा आणि ह्याच्यामध्ये तर त्याचं पण माहिती तिथं त्यांनी आपल्या पुणेकरांसाठी त्यांनी डिस्प्लेला लावलेली आहे आतमध्ये मग संपूर्ण अठरा जिल्ह्यातून आलेल्या महिला आहेत बचत गटाच्या महिला आहेत आणि सिलेक्टचा जो आहे सुरुवातीला तुम्ही आलेलं जे सिलेक्ट पाहिलं तुम्ही ते सिलेक है हैं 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 है। सिलेक्ट हे ओरिजिनली हँडलूम हँड पेंटेड हँड एम्ब्रॉयडरी ह्याच्यावरती काम करणाऱ्या एन जी ओ की ज्यांनी हजारो महिलांच्या हाताला काम दिलेलं आहे अशा एन जी ओ सिलेक्टमध्ये आलेल्या आहेत आणि नंतर फूड फेस्टिवल आहे तिथे सत्याऐंशी स्टॉल आहेत त्याच्यामध्ये व्हेज आणि नॉन व्हेज असं दोन विभागामध्ये आपण तिथं फूड फेस्टिवल भरवलेलं आहे त्याच्यामध्ये पारंपरिक पदार्थ ज्याला आपण महाराष्ट्रीयन ट्रॅडिशनल जे फूड म्हणतो रेसिपीज ते सगळे पदार्थ तुम्हाला तिथं पाच दिवस म्हणजे पंचवीसच्या संध्याकाळपर्यंत सगळ्यांना खायला मिळणार आहे बाकी कलाकार आहेत आपले जे महाराष्ट्राचा सांस्कृतिक ठेवा आहे अगदी कुडमुड्या ज्योतिषी पासून आपला नंदीबैल असेल आमचे भारुड असेल आमचं या सगळे कलाकार तिथं गोंधळी आहे पोतराज आहे हे सगळे कलाकार पारंपरेप्रमाणे आपण त्यांना सगळ्यांना तिथं व्यासपीठ दिले कुमार आहे तिरसुन्या करणारा माती काम करणारा सगळी लोक आपण तिथं बोलवलीत का तर पुणेकरांना सगळं दिसावं आणि आतमध्ये आले आले तुम्ही पाहिलं असं तिथं शेळ्या कोंबड्या आणि ठिबक सिंचन आणि सिरिकल्चर याचं सगळं आपण छोट्या छोट्या गोष्टी आपण पुणेकरांच्या माहितीसाठी ठेवले की ज्याच्यावर अप्पासाहेबांनी काम केलेलं त्याच्यावर लास्ट इयर मध्ये आणि यावर्षी काय डिफरन्स आहे स्टॉल स्टॉल मध्ये फरक एवढाच आहे की गेल्या वाढलेले पण सत्तर टक्के महिला नवीन आहेत आपण दरवर्षी महिला बदलतो ज्या महिलांना दोन वर्ष पूर्ण झाली त्या महिला आपण भिमतरीतन बाजूला करतो की त्यांचं त्यांनी उभं राहावं त्यांचं त्यांनी करावं धडपड करावी आता आणि नवीन महिलांना संधी मिळावी म्हणून आपण नवीन नवीन आदिवासी भागातली खूप लोक आपण ह्या वेळेला त्यांना इन्व्हॉल्व केलेले त्यामुळे नवीन लोकांना संधी त्यांना मार्केट आणि त्यांना आत्मविश्वास मिळाला पाहिजे की मी जे काय बनवते ते इथं कपतय का नाही हा अंदाज येण्यासाठी नवीन महिलांना आपण इथे संधी देतो नवीन आकर्षण नेहमीपेक्षा ने वेगळं म्हणजे बदलल्यामुळं स्टॉल्स बदलले त्याच्यापेक्षा वेगळं काय आता याच्यामध्ये काही स्टार्टअपची मुलं याच्यामध्ये आम्ही मुद्दाम जाणीवपूर्वक घेतलेली आहेत त्याच्यामध्ये केळीच्या पावडर पासून काही त्यांनी बनवलेले पदार्थ करतात ते नवीन काहीतरी करतात इनोव्हेटिव्ह आयडियाज घेऊन आलेला काही मुलं आणि मुलींना इन्वॉल्व्ह केलेलं आहे बाकी तसं पिंचडी नेहमीप्रमाणेच आहे खरी तशी फक्त स्टॉल बदललेले आहेत म्हणजे आदिवासी भाग जास्त आलाय जिल्हे बदलले तालुके बदलले त्यामुळे थोडासा पदार्थाचा आणि तेलंगणा तेलंगणाला मी जाऊन तिथले काही पदार्थ आम्ही सिलेक्ट करून तेलंगणाच्या महिलांना आम्ही इथे इन्व्हाइट केले त्यामुळे त्या महिला इथे आले त्यांचा फूडमध्ये पण एक स्टॉल आहे आणि आतमध्ये चार स्टॉल आहेत त्यांचे ते आंध्राचं जे टिपिकल त्यांची स्पायसी लोणची असतात आणि काही मसाले आहेत त्या घेऊन तेलंगणाच्या महिला यावेळेला भिमतडीमध्ये आलेल्या आहेत नाही मध्ये आम्ही अल्टरनेट त्याला आणतोच कोंबड्या आणि ते कारण आप्पासाहेबांनी पहिलं काम शेतीशी पूरक व्यवसायावरती केलं त्याच्यामध्ये ठिबकच्या जोडीला कोंबड्या आणि गाई याच्यावर प्रामुख्यानं साहेबांनी काम केलं आणि त्यावेळे त्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो बदल झाला दुधामध्ये कोंबड्यामध्ये पोल्ट्री आणि याच्यामध्ये तो खूप महत्त्वाचा बदल झालेला आहे त्यामुळे आप्पासाहेबांचं काम दाखवण्यासाठी ती कोंबडी ती वनराजा जातीची कोंबडी आहे आणि ती गावठी कोंबडीपेक्षा जास्त अंडी देते त्यामुळे मा जनरली ग्रा ग्रामीणला माझ्या घरात पण त्या जवळपास चाळीस कोंबड्या आहेत त्यामुळं हा हा अंड्याचा जो काही ही कोंबडी आहे जर तुम्ही अंड्यासाठी वापरली तर त्याच्यामध्ये फायदा महिलांना ग्रामीण भागाच्या महिलांना जास्त होतो कारण अजूनही ग्रामीण भागाची इकॉनॉमी दूध आणि अंडी त्याच्याभोवती भोवती फिरते आणि शेळी त्याच्याभोवती ही इकॉनॉमी ग्रामीण महिलांची इकॉनॉमी सगळी आमची याच्या फिरते त्यामुळं ह्यावर आता सुद्धा आम्ही त्याच्यावर काम करतोय कारण या संस्थेला जवळपास पंचावन्न वर्ष पूर्ण झालेली आहे त्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब आहेत पण याचा जो फाउंडेशनचं काम आहे सगळं ते त्यावेळेला केलेलं आहे आणि आता आम्ही दोघं जण पाहतोय सगळं आणि आमचे सर्व ट्रस्टी आमची सर्व टीम आम्ही सगळी ती संस्था आता पाहतोय आणि या संस्थेचं आता पाच देशाबरोबर आपल्या टायअप झालेलं आहे त्यामुळे आपण आता वेगळ्या पद्धतीचं काम आता बारामतीमधनं आपण आता आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर आपण दीड हजार शेतकऱ्यांबरोबर मुसासाठी काम करतोय त्याच्यामध्ये प्रतापराव पवारांनी याच्यामध्ये खूप मोठं त्याच्यामध्ये हे घेतलेलं आहे लिडिंग घेतलेलं आहे त्यामुळे आय ए आय वर आपलं काम चांगलं चाललंय आणि शेतकऱ्याला घेऊन आपण आपण त्याच्यावरती काम करतो आणि त्याच्याबरोबर आपल्या परदेशामधलं पर काही संस्था आपल्याला त्याला जोडून गेलेल्या अशा पद्धतीने अॅग्रिकल्चर कॉलेज जे आहे तिथे थ्री प्लस वन टू प्लस टू नेदरलँड युनिव्हर्सिटी थायलंडची युनिव्हर्सिटी चायनाची युनिव्हर्सिटी त्याच्याबरोबर आपली मुलं दोन वर्ष इथं दोन वर्ष नेदरलँड किंवा चायना किंवा एमएससी करायचं असेल तर थायलंड किंवा था था, बँकॉक बँकॉकला जातात अशा पद्धतीने इंटरनॅशनल लेवलला ग्रामीण भागातली मुलं या बारामतीच्या संस्थेमुळे जायला लागली त्यामुळे ते काम आता वेगळ्या पद्धतीने म्हणजे आप्पासाहेबांनी त्याचा फाउंडेशन स्टोन ठेवला पण आता पुढची पिढी खूप चांगल्या पद्धतीने इंटरनॅशनल लेवलला ही संस्था घेऊन गेली हळद इथे काही स्टॉल वर्धा यवतमाळ एवढ्या लांबून मग अशी मी तुम्हाला सांगितलं काही तेलंगणावर आलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये एक हळद आलेली आहे त्याचं सर्टिफकेट आजीकडं आहे आणि ती जी हळद आहे ती बॉईल न करता जनरली काय होतं की हळकुं सुकल्यानंतर ते उखडलं जात उकडून तो परत सुकवला जातं ते हळगुंडक आणि मग त्याची पावडर केली जाते पण त्या आजीनी काय केलंय की ती ओली हळद त्यांनी किसली ती सावलीला सुगवली आणि मग त्याची त्यांनी हळद बनवलेली आहे त्यामुळे कुरकुमिंगचं प्रमाण जे असतं त्याच्यामध्ये ऑइल असतं त्या हळदीमध्ये ते प्रमाण कट्टिकून राहतं आणि ती हळद जास्त गुणकारी असते म्हणजे मेडिसिनल प्रॉपर्टीज त्याच्यामध्ये जास्त आहेत अशा पद्धतीने खरं तर त्या कासोट्यातल्या आजी आहेत पण ज्या पद्धतीने त्या बोलतात आहे माहिती सांगतात आहे खूप छान गोष्ट आहे कारण हळदीचं महत्व आता आपल्या आहारामध्ये खूप आहे म्हणजे रोज तुम्ही चिमुडभर हळद कोमट पाण्यामध्ये सकाळी जरी घेतली तरी कॅन्सरला प्रतिबंध करण्याचं सामर्थ्य हळदीमध्ये आहे पण ती हळद प्युअर असली पाहिजे आणि एक मिलेटचा आईस्क्रीम इथं आलेलं आहे जे पहिल्यांदा इंट्रोड्यूस करतोय आपण म्हणजे त्या त्यांनी पण पहिला प्रयोग केला कारण मिलेट गेल्या वर्ष हे मिलेट इयर होतं आपल्या बार ह्याच्यामध्ये त्यामुळे ही संस्था मिलेट वर आम्ही खूप काम करतोय बारामतीला जानेवारी मध्ये थर्ड वीकमध्ये एकोणीस पंधरा सोळा पासून एक कृषी नावाचं प्रदर्शन आहे तर तिथे आम्ही मिलेट वर खूप काम करतोय कारण कॅन्सरचं वाढतं प्रमाण आणि त्याला प्रतिबंध करायचं असेल तर मिलेट आहारामध्ये आले पाहिजे आणि ग्लुटॉनची एलर्जी आता जास्त वाढायला लागली त्यामुळे मिलेटला आता पर्याय नाही त्यामुळे गहू खाण्याचं प्रमाण कमी व्हायला लागलंय ज्वारी बाजरी नाचणी याचं प्रमाण थोड्या आहारामध्ये वाढायला लागले कारण कॅन्सर पण आहे कारण मिलेट्स वर कुठली विषारी औषधं मारली जात नाही किंवा त्याला खत लागत नाही ते पावसाच्या ह्याच्यावरती येतात कारण याच्यामध्ये कर्नाटकावरती जास्त कर्नाटकामध्ये याच्यावर जास्त काम चालले त्यामुळे मिलेट पासून आईस्क्रीम ही माझ्यासाठी खूप धक्कादायक गोष्ट होती पण त्या शेत त्या माणसाने प्रयोग केला आहे त्या आईस्क्रीम तिथं कोपऱ्यामध्ये अवेलेबल आहे मला वाटतं ते सगळ्यांनी खाल्लं पाहिजे आणि त्याचं कुठ ते त्याची ऍड झाली पाहिजे त्या शेतकऱ्यांनी इतकं छान त्याचा प्रयोग केलेला आहे त्याचा असं आणि ह्या विमतडीमध्ये जेवढ्या बाटल्या पाण्याच्या प्लास्टिक हा जो कचरा निघणारा आहे तो सगळा कचरा आपण रिसायकलला देतो सगळा कचरा रिसायकलला देतो आणि जेवढे होर्डिंग इथं लागलेले आहेत बोर्ड आहेत विमतडीचे ते पण आपण बोर्ड सगळे आपण रिसायकल करायला देतो त्याच्यापासून रि दुसरं एक प्रॉडक्शन तयार होऊन जाईल तिथं हे सगळा कचरा आपण पाठवतो फक्त ओला कचरा सुका कचरा महानगरपालिका आम्हाला खूप चांगलं कॉपरेट करते त्यामुळे ओला कचरा सगळा नगरपालिकेला जातो भाज्यांचा स्वयंपाकाचा जेवणाचा जे किचन मध्ये लागणारे मसाले आणि उन्हाळा काम आहे ते त्यांचं त्यांनी दर ठरवलेले आहे आणि त्या महिला तशा हे असतात कि मुचा सभा दर लावून त्या विकणार नाही खपलं पण पाहिजे आपल्याला रिकाम्या हाताने परत जायचे पैसे घेऊन परत जायचे मला वाटत नाही त्यांनी काय आवाज निर्णय लावून केलेला आहे कारण साधी कुरवडी जर तुम्ही पाहिली तर पाच दिवस भिजत घालून त्याचा चीक काढून तो शिजवून त्याच्यापासून ती कुरवडी करताना हात आणि खांदे भरून येतात त्यामुळे ती कुरवडीचा दर तेवढाच असतो कारण तो चिकापासून बनवलेली असते त्यामुळे आणि बाकी तर मग मसाले तुम्हाला चॉईस आहे की तुम्हाला कुठला मसाला हवा आहे कुठली हवी काय हवा एवढे प्रकार आलेत मसाल्यांचे कि काय बायका करते एक तर अर्धा किलो भाजीला भाजी करायची तर तिने रेडी तयार पॅकेट आणलेले ते म्हणजे दुसरं काय टाकायच नाही तुम्ही अर्धा किलो मटर आणि ते भाजी मसाल्याचं पॅकेट सगळं त्यात टाकून आणले म्हणजे नॉनव्हेजचा वेगळा आहे आणि याचा म्हणजे तयार म्हणजे हा एक खूप छान इनोव्हेटिव्ह प्रॉडक्ट एक मुलगी मुली मुलगीच म्हणावी लागेल यंग चांगली मुलग ते स्टार्टअप मध्ये आलेली आहे आणि एक पावडरचं पावडरच एक आले उपवासासाठी तर त्याच्यामध्ये फक्त मिरची जिरं आणि मीठ घालून तुम्ही पाणी घालून म्हणून त्याचं थालपीट केलं की ते तुमचं उपवासाचं थालपीट तयार झालं